देवगिरी किल्ला जणू इंद्राची अंमत, जसे देवराज इंद्रांसाठी बनवण्यासाठी उच्चतीसाठी जो दुर्गकोट उभा राहावा तसाच आपला देवगिरी हा किल्ला मेंदूला मुंग्या आणायसाठी असा किल्ला आहे. नमस्कार मंडळी, मी जय राहुल दिवटे स्वागत करत आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे देवगिरी उर्फ दौलताबाद हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात.
देवगिरी हा किल्ला मध्ययुगीन इतिहासातील सर्वात महत्त्वाचा किल्ला होता. राष्ट्रकूटांच्या वंशातल्या वल्लभराजांनी 8व्या शतकात हा गड बांधला असे म्हटले जाते. 12व्या शतकाच्या उत्तरार्धात देवगिरीच्या यादवांचा उदय खानदेश परिसरात झाला. पहिल्या सेवनचंद्राच्या तेव्हाच्या सेवनदेशात व आत्ताचा खानदेशात नाशिक ते देवगिरीचा समावेश होतो. कृष्णा नदीच्या उत्तरेकडे वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या या यादव वंशातील भिल्लम 2 या राजपुत्राने देवगिरी गावाची स्थापना करून इथे त्याची राजधानी स्थापली. पुढे शिंगण व त्यानंतर त्याचा नातू कृष्ण यांनी राज्य वाढवले. या कृष्णाचा भाऊ महादेवने उत्तर कोकणाचा प्रदेश आपल्या राज्यात जोडला आणि गादी आपला मुलगा अम्मन्नाकडे सोपवली. पण कृष्णाचा मुलगा रामचंद्र बंड करून गादीवर आला. रामचंद्र यादव सिंहासनावर असताना अल्लाउद्दीन खिलजीने सन 1294 साली देवगिरीवर आक्रमण केले. त्याच्या मुलाने म्हणजे शंकरदेवने खिलजीला रोखून धरण्याचे खूप प्रयत्न केले, पण ते कामी न आल्याने रामचंद्र देवाला खिलजीशी अत्यंत अपमानपद स्थळ करावा लागला. जबरदस्त तोफ ही पाहू शकतोय आपण, अप्रतिम तोफ. 1326 मध्ये मुहम्मद बिन तुगलकने आपली राजधानी देवगिरीवर आणली व देवगिरीचे नाव दौलताबाद किल्ला पाहण्यासाठी आपणाला कमीत कमी एक दिवसाची वेळ हातात असेल तर आणि तरच हा किल्ला व्यवस्थित पाहू शकतो आपण, अन्यथा हा किल्ला आपणाला पाहता येत नाही. दरवाजा व या पुढील दरवाजा याच्यामधील भागात रणमंडलाची रचना असून हा संपूर्ण भाग तटावरून माऱ्याच्या टप्प्यात येतो. या भागात काही ओवऱ्या असून त्यात गाड्यांवर तोफा ठेवलेल्या आहेत. दुसऱ्या दरवाजाच्या तळाशी गरुडाचे शिल्प असून याच्या आतसुद्धा पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. जो भुईकुटामधील जे अवशेष वगैरे जे काय आहेत ते आपण रिटर्न येताना पाहणार आहोत.
आता मेन जे किल्ल्याचे अट्रॅक्शन आहे खंदक आणि भुयारी किंवा जो अंधारातला मार्ग आहे तो आपण पाहणार आहोत. हे पाहू शकतो भुयारी मार्गाच्या अगोदर खंदक आपणाला असा पाहायला भेटत आहे. या ठिकाणी पूर्वीच्या काळी हा दरवाजा उचलल्यावर आत जाण्यासाठी आपणाला कोणत्याही प्रकारचा मार्ग नसायचा. त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. चला जाऊ आपण आता या किल्ल्याचे सर्वात मुख्य आकर्षण असणारे जो अंधेरी मार्ग किंवा ज्या भुयारातून वर आपणाला जायचं आहे मेन बालेकिल्ल्याच्या बाजूला, त्या ठिकाणी आपण आता जाणार आहे. आत जाताना आपणाला या ठिकाणी असं कोरीव काम पाहायला भेटत आहे. पूर्ण हा जो भाग आहे दगडात कोरून आपणाला या ठिकाणी तयार केलेला पाहायला भेटत आहे. या ठिकाणावरून कोणताही शत्रू वरती जाऊ शकत नव्हता, अशी सोय करण्यात आलेली होती. किल्ल्याचं जे देवगिरीच्या किल्ल्याचं जे मेन अट्रॅक्शन ते हेच आहे.
म्हणजे इथून आल्यावर डायरेक्ट गोळा ठाम ठाम ठाम, गोळा नाही तलवार.
वर आल्यानंतर या ठिकाणी समोरच्या बाजूस आपणाला पाठीमागचा भाग व्यवस्थित पाहता येतो. पाठीमागील बाजूस खंदक व इतर अवशेष या ठिकाणावरून पाहता येतात. तिहेरी तटबंदी आहे आणि पूर्ण या किल्ल्याची जर व्याप्ती पाहिली आपण त्या तिकडे लांब समोर आपणाला व्याप्ती दिसत आहे. खूपच बलदंड आणि अजस्त्र असा किल्ला आहे. तिहेरी तटबंदीत आहे, तसे खंदकसुद्धा आहे. अजिंक्य देवगिरी आपण याला का म्हणतो? गिरिदुर्ग व भुईकोट या दोन्ही प्रकारात मोडणारा आपला हा देवगिरीचा किल्ला आहे. व समोरच्या बाजूस पाहिला तर तो भांगशीगड, त्या ठिकाणी आपणाला भांगशीगड पाहिला. हे पाहू शकतोय आपण या ठिकाणी असं आपणाला खंदक पाहायला भेटत आहे. आपण आता अंधार कोठडीचा जो भाग होता तो पार करून आपण आता बाहेर आलेलो आहे व बालेकिल्ल्याकडे आपण आता प्रस्थान करत आहे. समोर पाहिलं तर आपणाला भांगशीगड पाहायला भेटत आहे या ठिकाणावरून.
सर्वोच्च भाग जो आहे त्या भागावर जाण्याच्या अगोदर या ठिकाणी आपणाला प्रथम एक तोप पाहायला भेटते. म्हणजे पश्चिम बाजूला समोरच्या ह्याच्यावर आपणाला एक तोप पाहायला भेटते. ती तोप आपण आता पाहू व त्याच्यानंतर सर्वोच्च माता जी आहे त्या ठिकाणी जाऊन आपण या त्या मेन तोफेचे दर्शन घेऊ. ही पाहू शकतो आपण आता या ठिकाणी ही जी तोप आहे ही तोप अशी आपणाला पाहायला भेटते. एक तोप पाहायला भेटत आहे आपणाला. ही तोप पाहून झाल्यानंतर आपण आता सर्वोच्च गडाचा माथा जो आहे बालेकिल्ला बोलू शकतो आपण, त्या ठिकाणी आपण आता पोचत आहे. खारुताई चपाती देऊ त्याला आपण. शेवटचा भाग जसा आहे जंजिरा, परांडा, नळदुर्ग हे जे किल्ले आहेत असंच या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. ही बालेकिल्ल्यावरती सर्वोच्च
देवगिरी किल्लाचा माथा येथे आल्यावर आपल्याला प्रथम श्री दुर्गा तोप ही दिसती. माथ्यावर स्वर्ग सुख हे शब्द निघाल्याशिवाय राहत नाही. की माथा इतका सुंदर आहे की येथून पूर्ण देवगिरी किल्ला तीन खंदक, दोन खंदक, जे एक आहे आपला नॉर्मल तटबंदी, दुसरा एक खंदक, त्याच्या मागं अजून एक खंदक, त्याच्या पुढं खूप लांबपर्यंत पठार, त्याच्यानंतर अजून तटबंदी, हे सगळं आपल्याला दिसत आहे. भुईकोट किल्ला व मिनार जे पण आहे ते सगळं आपल्याला येथून दिसत आहे. खूपच सुंदर अशी ही जागा आहे व हा देवगिरी किल्ला आहे. येथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला खूपच कष्ट घ्यावे लागले आहेत. व देवगिरी हा जो किल्ला आहे येथे पण ही गुहा आहे. वर येताना खूपच कष्ट घ्यावे लागतात आणि हरवण्याची पण भीती राहते, का की किल्ला खूपच मोठा व भुलभुलैयामध्ये सारखा आहे. अंधारात असणारा अंधार मार्ग हे सगळे आपल्याला खूपच भीतीदायक असा हा किल्ला बनवतात. तर खूपच आता अवघड किल्ला आहे. आता आपण किल्ला बघून परतीच्या प्रवासाला निघत आहे. परतीच्या प्रवासात आता आपण हे मंदिर पाहत आहे. आता आपण निघूया या किल्ल्यावरून. हे आहे देवगिरीचं सगळ्यात अपरिचित टाकं. या टाक्यात आपल्याला खांबटाकी हे दिसत आहेत. याच्या आधी पण दोन टाके आहेत. सध्या हे अडचणीत आहे, त्यामुळे येथे कोण येत नाही, पण हे टाके आपण दाखवत आहे.
आता आपण हे मंदिर पाहत आहे. मंदिर खूपच सुंदर व दगडात आहे व या मंदिराला कट्टा आणि बाजूला मागं तटबंदी, बाजूला अशी अजून तटबंदी व त्या बाजूला एक टाकं सुद्धा आहे व याच्यात गणेशाची खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. आता आपण पुढं काय आहे ते पाहूया. आता आपण मेंढा तोप ही पाहणार आहे, जी या बुरुजावर आहे, जातानीच आहे पण येतानी आपण आत्ता पाहत आहे. मेंढा तोपाचे नाव मेंढा तोप यामुळे पडले का की मेंढा तोपचा हा जो मागचा भाग आहे त्याच्यावर मेंढी सारखं तोंड आहे व याच्यावर हे सुंदर अशी कारिगिरी करण्यात आलेली आहे. याच्यात खूपच सुंदर असे कारिगिरी केलेली आहे. याच्यावर दोन सिंह सुद्धा आहेत, पण त्यांची तोंड सध्या गेलेली आहेत व जी मेंढा तोप आहे, मागं जो मेंढ्याचं तोंड आहे ते पण खूपच सुंदर आपल्याला येथून दिसायला येते. याच्याच सोबत आपला किल्ला पाहून पूर्ण होत आहे. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल, जे राहिलेले आहेत ते त्या व्हिडिओमध्ये आहे. जर तुम्हाला पाहायचे असेल तर चॅनलवर जाऊन दौलताबादचा पूर्ण व्हिडिओ पाहू शकतात. कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाई आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.